हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. रोज रोज त्याच प्रकारचा नाश्ता किंवा त्याच प्रकारचं जेवण खाऊन कंटाळा आलेला असतो, काहीतरी झणझणीत आणि चमचमीत खाण्याची इच्छा होते. आज आपण इथे अगदी प्रॉपर पद्धतीने वडा मिसळ किंवा तुम्ही याला वडा उसळ म्हणू शकता किंवा मग कटवडा म्हणू शकता, तर अगदी झणझणीत असा बनून तयार होतो. अगदी प्रॉपर पद्धतीने हिरव्या मिरचीचं वाटण बनवून झणझणीत असे बटाटे वडे आपण इथे बनवणार आहोत. त्याचबरोबर छान असं वाटण बनवून त्यापासून मिसळ बनवणार आहोत. त्यामुळे कधी जर वेगळं खाण्याची इच्छा झाली तर असा कटवडा आपण बनवू शकतो. अगदी पूर्ण रेसिपी डिटेल्समध्ये तुमच्यासोबत इथे शेअर केलेले आहे, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. तर मी कांदे कट करून घेणार आहे, त्याचबरोबर बटाटेसुद्धा मी वडे बनवण्यासाठी कुकरला लावून घेतले आणि त्यानंतर इथे आपण टोमॅटो, कांदे, कोथिंबीर आणि खोबरं वगैरे लसूण जे काही हवं आहे तर ते काढून आणि बारीक कट करून घेणार आहोत. तर इथे मी एक टोमॅटो, एक कांदा, थोडंसं अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलं आहे आणि आता आपण हे सर्व भाजून घ्यायचं आहे. इथे एका गॅसवरती मी बटाटेसुद्धा उकडत ठेवलेले आहेत आणि त्यानंतर आपण इथे वाटण बनवतोय. आपण इथे मटकीची जी उसळ आहे ते बनवणार आहोत, म्हणजे रस्सा बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला हे वाटण हवं आहे. जर असं वाटण घालून आपण उसळ बनवली तर अगदी त्याची चवसुद्धा छान येते. तर इथे अगदी लाल कलर होईपर्यंत खोबरं छान भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कांदासुद्धा आपण एकदम लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर खोबऱ्याची वाटी, कांदा, टोमॅटो वगैरे तुम्ही गॅसवरती एखादी जाळी ठेवून त्याच्यावरती सुद्धा भाजून घेऊ शकता. तर इथे कढईमध्ये कांदा आणि जे बाकीचं टोमॅटो वगैरे आहे ते भाजतंय, तोपर्यंत इथे मी बाजूच्या गॅसवरती टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं आणि त्यामध्ये हे जे मटकीचे मोडं आहेत तर ते शिजण्यासाठी टाकून ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. त्यानंतर इथे कढईमध्ये आपण कांदा टोमॅटो भाजतोय तर ते त्यामध्ये सुद्धा मी थोडंसं मीठ टाकून घेतलं. त्यामध्ये मी लसूण आणि अद्रकसुद्धा टाकलं होतं आणि हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वाटण टाकून जर आपण ही उसळ बनवली तर त्याची चवसुद्धा खूप छान लागते. तर इथे आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेतोय आणि यामध्ये मी एक हिरवी मिरचीसुद्धा टाकणार आहे, त्याचबरोबर थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर टाकणार आहे. तुमच्याकडे जर पुदिना असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा टाकू शकता. माझ्याकडे पुदिना नव्हता त्यामुळे मी पुदिना टाकलेला नाही आणि या पद्धतीने असं हे वाटून घेतलेलं आहे. आणि नेहमी जर आपण अशा पद्धतीचं वाटण बनवून ठेवलं तर आपण रोजची जी आपली उसळ आहे तर त्यासाठी सुद्धा वापरू शकतो. थोडंसं पाणी घालून याला मी एकदम असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण आधी ही जी उसळ आहे ती बनवणार आहोत. तोपर्यंत आपले बटाटेसुद्धा शिजलेले आहेत आणि कुकर थंड झालेला आहे.
तर इथे मी या उसळीला फोडणी देते. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर जिरे टाकायचे आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकायची. तर इथे आपण जेव्हा ही उसळ बनवतो किंवा हा जो कट आपण बनवतो तर त्यासाठी आपल्याला तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि छान कलर यावा यासाठी काश्मीरी रेड चिली पावडर टाकली आणि त्यानंतर इथे आपल्या आवडीनुसार चवीनुसार आपल्याला यामध्ये तिखट टाकायचं आहे. इथे मी हा घाटी मसाला टाकलेला आहे, 2 चमचे टाकलेला आहे आणि त्यानंतर हे जे वाटण बनवलं होतं तर ते वाटणसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर ही जी उसळ तुम्हाला कितपत घट्ट हवी आहे, पातळ हवी आहे तर त्यानुसार तुम्ही हे जे वाटणाचं प्रमाण आहे ते ठरवायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी मीठ टाकलं आणि याला छान असं परतून घेतलेलं आहे. हा मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मी मिसळ मसाला टाकणार आहे, तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकता. जेव्हा कधी पण मी हे जे मोडं आहे तर त्याचा रस्सा बनवते तर त्यासाठी मी मिसळ मसाला वापरते, तर त्यामुळे त्या जे रस्सा आपण बनवणार त्याला अगदी छान अशी चव येते. तर त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं म्हणजे मग तेल सुटेपर्यंत हा मसाला छान भाजला जाईल. आणि याला असं एकसारखं करून घेतलं आणि त्यानंतर त्यावरती झाकण ठेवलं आणि म्हणजे मग हा मसाला छान शिजेल आणि त्याला छान असं तेल सुटेल. तर इथे आपल्याला हे मोडं चेक करून घ्यायचं आहे. हे सुद्धा अगदी छान शिजलं गेलेलं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही हा जो मसाला होता तर त्यालासुद्धा छान असं तेल सुटलेलं आहे आणि हा मसालासुद्धा अगदी छान असा शिजलेला आहे. त्यानंतर हे जे शिजलेलं मोडं होतं तर ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही डायरेक्टसुद्धा बनवू शकता, पण असं केल्यामुळे स्वयंपाक अगदी लवकर बनून तयार होतं. तर त्यामुळे मी इकडे मसाला भाजतोय तोपर्यंत एका दुसऱ्या गॅसवरती टोपामध्ये हे मोडं शिजत ठेवलं होतं. त्यानंतर आपल्या आवडीनुसार याला पातळ घट्ट जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं टाकायचं. मी मिक्सरचं भांडं धुवून आणि त्यामध्ये हे पाणी टाकलेलं आहे, थोडंसं पातळच आम्हाला हवं होतं. त्यानंतर यावरती छान फ्रेश अशी कट केलेली कोथिंबीर टाकली आणि बाजूच्या गॅसवरती याला उकळण्यासाठी ठेवून दिलं. तोपर्यंत आपले बटाटेसुद्धा अगदी छान असे शिजले गेले होते. मी ते सोलून आणि त्याला थोडंसं स्मॅश करून घेतलेलं आहे. वडे बनवण्यासाठी आपल्याला हिरवं वाटण बनवायचं आहे. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या जास्त तिखटवाल्या मिरच्या असतात तर त्या घेतले. त्यानंतर लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक, कढीपत्त्याची काही पानं आणि देठासह कोथिंबीर टाकली. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडेसे जिरे टाकायचे आणि त्यानंतर हे वाटून घ्यायचं. तर इथे आपलं हे हिरवं वाटण आहे वडे बनवण्यासाठीचं, तर ते रेडी आहे. या पद्धतीचं वाटण आपण ज्या आळूच्या वड्या असतात, कोथिंबीर वड्या असतात तर त्यासाठी सुद्धा वापरू शकतो. इथे आपण आता भाजीला फोडणी देतोय, म्हणजे वडे बनवण्यासाठी आपण जी बटाट्याची भाजी बनवतोय तर त्यासाठी आपण इथे फोडणी तयार करणार आहोत. तर इथे मी पॅनमध्ये तेल टाकून घेतलं, थोडंसं एकसारखं करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकले, दोन्ही छान तडतडल्यानंतर आपण जे हिरवं वाटण बनवलं होतं तर ते वाटण टाकलं. हिरवं वाटण आपण आपल्या चवीप्रमाणे टाकायचं आहे, तुम्हाला कितपत तिखट किंवा कमी तिखट हवं आहे तर त्यानुसार.
त्यानंतर यामध्ये हळद टाकली. इथे आपण हिरवं वाटण करून टाकलेलं आहे, यामुळे या वड्याची चव खूप छान लागते. मिरच्या कट करून टाकण्यापेक्षा असं वाटण बनवून जर आपण वडे बनवले तर ते खूप अगदी छान बनतात, छान टेस्टी असे बनतात. तर इथे आपण बटाटेसुद्धा उकडून स्मॅश करून ठेवले होते तर ते टाकले. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर हे सर्व परतून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जेव्हा पण आपण वडे बनवतो तर तेव्हा आपल्याला ही जी भाजी आहे ती अगदी छान अशी परतून घ्यायची आहे. यामध्ये पाण्याचा अंश बिलकुलसुद्धा राहता कामा नये, म्हणजे आपले वडे अगदी छान असे बनून तयार होतात. तर इथे मी याला छान असं परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये पाणी बिलकुलसुद्धा राहिलेलं नाही. ही भाजी आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपण याचे गोळे बनवणार आहोत. तर इथे जेव्हा मी बटाटे उकडायला ठेवले ते कुकरमध्ये एक जाळी ठेवून त्याच्यावरती बटाटे ठेवले होते, पाण्यात टाकले नव्हते, त्यामुळे सुद्धा या बटाट्यांमध्ये पाणी बिलकुलसुद्धा राहत नाही. तर इथे एका ताटामध्ये मी ही जी भाजी होती तर ती थंड करण्यासाठी ठेवली आणि त्यानंतर आपण आता वडे बनवण्यासाठीचं बॅटर बनवतोय. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे, अंदाजे घेतलं आहे साधारण 1 कप एवढं असेल. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे एवढी तांदळाची पिठी टाकलेली आहे. तांदळाचं पीठ आपण यामध्ये नक्की वापरावं, म्हणजे आपले वडे अगदी छान बनून तयार होतात, जास्त तेलकट होत नाहीत. त्यानंतर 1 चमचा ओवा हातावरती घेऊन क्रश करून टाकला, थोडीशी हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडंसं हिंग टाकलं. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि गुठळ्या न होता याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे जेव्हा पण मी बटाटे वडे बनवते तर ते जे बॅटर बनवते त्यामध्ये लाल मिरची पावडर वगैरे बिलकुल वापरत नाही. थोडंसं आपल्याला जर हे कवर तिखटसारखं हवं असेल तर ओव्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं, मात्र जर आपण लाल मिरची पावडर टाकली तर मग ते जे वरचं कवर असतं वड्यांचं त्याला लालसर कलर येतो. हे बेसनचं बॅटर छान फेटून घ्यायचं, म्हणजे वडे आपले अगदी छान बनून तयार होतात. इथे आपलं बॅटर बनून तयार आहे. आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती तर तीसुद्धा छान थंड झालेली आहे. आता आपण वडे फ्राय करून घेणार आहोत. तर इथे वडे बनवण्यासाठी मी अगदी छोटी कढई वापरली आहे, म्हणजे मग कमी तेलामध्ये हे वडे अगदी छान असे तळून तयार होतात. तर इथे मी जास्त मोठे वडे बनवणार नाही, शक्यतो जे वडा उसळ बनवतात तर त्यासाठी मोठे वडे बनवतात, पण इथे मी घरी खाण्यासाठी बनवते त्यामुळे मी अगदी छोटे बनवलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वडेसुद्धा अगदी मोठे बनवू शकता. तर इथे आपण तेल गरम झालेलं आहे की नाही हे चेक केलं आणि त्यानंतर इथे आपण हे जे वडे आहेत तर ते तेलामध्ये सोडणार आहोत. तर इथे या पद्धतीने चमच्याने जर आपण वडे तेलामध्ये सोडले तर आपले हातसुद्धा खराब होत नाहीत. तर त्यामुळे या पद्धतीने मी चमच्याने हे असे एक एक करून वडे तेलामध्ये सोडते आहे. बाजूच्या गॅसवरती आपण जी उसळ बनवली होती म्हणजे जो रस्सा बनवला होता तर तो सुद्धा मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि इथे आपले वडेसुद्धा बनवून तयार होत आहेत.
तर इथे अगदी छोटी कढई ठेवल्यामुळे इथे कमी तेलामध्ये अगदी वडे छान असे फ्राय होतात. इथे पाहू शकता तुम्ही याचा कलर अगदी छान आलेला आहे आणि यामध्ये आपण सोडा वगैरे बिलकुलसुद्धा वापरलेला नाही, तरीसुद्धा हे वडे अगदी छान बनून तयार होतात. तर इथे 4 वडे मी तळून घेतलेले आहेत आणि याच पद्धतीने आपण दुसरे वडेसुद्धा बनवणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर हे वडे तुम्ही मोठेसुद्धा बनवू शकता. आणि इथे आपण जी उसळ बनवलेली आहे तर इथे मी थोडीशी पातळ बनवली आहे, याऐवजी तुम्ही थोडीशी घट्टसुद्धा ठेवू शकता. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला बनवायचं आहे. इथे आपण वड्यांची दुसरी बॅचसुद्धा तळण्यासाठी तेलामध्ये टाकलेली आहे आणि याच्यावरती असं तेल टाकायचं म्हणजे हे वडे अगदी छान फ्राय होतात. तर इथे आपण याला असं अलटपलट करून फ्राय करायचं म्हणजे मग एकसारखा कलर येतो आणि एकसारखे फ्रायसुद्धा होतात. आणि यामध्ये आपण मिरची पावडर जी होती तर ती वापरली नाही, त्यामुळे याचा कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे. तर इथे या पद्धतीने आपण हे वडे फ्राय करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही यामध्ये आपण सोडासुद्धा टाकला नव्हता आणि छान असे वडे बनवून आपण घेतलेले आहेत. याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व वडे बनवून घेणार आहोत. आणि इथे आपली जी उसळ होती म्हणजे जो रस्सा होता तर तो सुद्धा बनवून तयार आहे. इथे पाहू शकता तुम्ही याला छान अशी तर्री आलेली आहे, छान असा कट आलेला आहे. आणि आता आपण प्लेट वाढायला घेतोय. तर इथे आम्ही माझ्या आवडीप्रमाणे म्हणजे आमच्या आवडीप्रमाणे थोडीशी पातळ अशी म्हणजे थोडासा रस्सा बनवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं घट्टसुद्धा ठेवू शकता. एका प्लेटमध्ये मी ही जी उसळ आहे म्हणजे हा रस्सा आहे तर तो वाढलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 वडे ठेवून घ्यायचे आहेत. तर इथे मी छोटे वडे बनवले त्यामुळे मी इथे 2 वडे ठेवले. तुम्ही जर मोठे वडे बनवले तर तुम्ही एकसुद्धा वडा यामध्ये ठेवू शकता. एका ताटामध्ये मी हे ठेवून दिलेलं आहे आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी बारीक कट केलेला कांदा आणि कोथिंबीर आहे आणि सोबत आपल्याला लिंबूसुद्धा ठेवायचा आहे. त्याचबरोबर इथे आपण पाव ठेवणार आहोत, कारण पावासोबत हे वडे आपण खाणार आहोत. आपल्याला काहीतरी झणझणीत आणि चमचमीत खाण्याची इच्छा झाली तर या पद्धतीने आपण हा उसळ वडा किंवा मग वडा उसळ म्हणू शकतो किंवा कटवडा म्हणू शकतो, तर तो बनवू शकतो. अगदी पोटभरीचा बनवून तयार होतो आणि चवीला सुद्धा अगदी छान लागतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा वडा उसळ नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.